आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यात कोट्यावधी रुपयांचा निधी आणून चांगले काम केले आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यांना मोठ्या विश्वासाने ताकद दिली होती. या निवडणुकीत त्यांना प्रचंड मताने विजयी करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांना निश्चित ताकद देतील असा मुख्यमंत्री साहेबांचा संदेश मी घेऊन आलो आहे. त्यामुळे त्यांना सर्वाधिक मताने विजयी करावे असे आवाहन खासदार श्रीकांत शिंदे यांनी केले. महायुती पुरस्कृत राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्यावर आमदार यड्रावकर यांनी विश्वास ठेवून सहकार्य केले. तोच विश्वास सार्थ करून मोठ्या विश्वासाने मुख्यमंत्री साहेबांनी यड्रावकर यांना मोठी ताकद देऊन 1903 कोटीचा विकास निधी दिला. यड्रावकर यांनी पै पैचा हिशोब आपल्या आमदारकीच्या विकासपर्व या प्रगती पुस्तकात दिला आहे असे सांगून ते पुढे म्हणाले, आमदार हा लोकप्रतिनिधी असतो. गावागावातील समस्या जाणून तो सर्वांगीण विकास करण्याचा त्यांनी ध्यास घेतलेला असतो. तोच लोकप्रतिनिधी म्हणजे राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत. त्यांचा विकास कार्यामुळे या परिसरातील लोक सुखावली आहेत. महापूर काळात यड्रावकरांनी पूरग्रस्तांच्या हिताचे काम करून त्यांना दिलासा दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे मंत्री असताना या जिल्ह्यात दौरा करून पूरग्रस्तांना मदत करून आरोग्य सेवा प्रभावीपणे राबवली होती. महाराष्ट्राबरोबरच केरळमध्येही पूरग्रस्तांना मदत केली आहे. राज्यात एक नंबरचे काम मुख्यमंत्र्यांचे आहे असा सर्वे झाला आहे असे सांगून ते म्हणाले, ज्यावेळी राजकीय उठाव झाला त्यावेळी आमदार, खासदार व लाखो शिवसैनिक साथ देऊन विश्वास ठेवून मोठी ताकद दिली आहे. त्याच विश्वासानं कोणावरही अन्याय न करता राजकीय सत्तेत त्यांना वाटा दिला आहे असे सांगून ते म्हणाले, शिरोळ तालुक्यासह जिल्ह्यातील महायुतीचे उमेदवारांचे वातावरण चांगले दिसत असून महायुतीचे सर्वच उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यामुळे नव्या विकासाची संधी मिळाली आहे. या संधीचं सोनं करून घेण्यासाठी आमदार यड्रावकर यांना विजयी करून ताकद द्या, पूर्ण मुख्यमंत्री पूर्ण ताकद त्यांना देतील असे त्यांनी सांगितले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले, शिरोळ तालुक्यातील मतदारांच्यामुळे शिरोळ तालुक्यातील विकासासाठी 1903 कोटीचा निधी मिळाला. यामुळे गावागावचा सर्वांगीण विकास करता आला. या विकासाबरोबरच व्यक्तिगत लाभार्थ्यांना देखील शासनाच्या योजनांचा लाभ देण्यात आला. यामध्ये लाडकी बहीण योजना प्रभावीपणे राबवून शासनाच्या योजना तळागाळातील लोकांच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत असे सांगून त्यांनी शिरोळ गावच्या विकासासाठी 162 कोटी निधी आणला आहे. पुढील काळात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि सिनियर कॉलेज सुरू करणार असल्याचे सांगितले. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विजयराज जगदाळे.